Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपल्या आजूबाजूला भरपूर ऑपॉर्च्युनिटीज, संधी असतात, पण कित्येक वेळेला आपण त्या संधी ओळ ओळखण्यात कमी पडतो आणि आपण ती ऑपॉर्च्युनिटी किंवा ती संधी नीट ओळखली नाही की आपलं खूप मोठं नुकसान होते. नंतर आपण म्हणतो, अजो मी हे करायला पाहिजे होतं, हे चुकलं माझं. ते आता ह्याच्याबद्दल मी तुम्हाला एखादी गोष्ट सांगते, नंतर आपण ह्याच्याबद्दल डिस्कस करूया. एक माणूस होता, त्याचं काम होतं माती खोदायची. तो माती खोदून आपले गाढवाचे पाठीवर टाकायचा आणि दुसरीकडे नेऊन टाकायचा, बागेत टाकायचा. रोजचं काम, नित्य नियमानं, अगदी साधा भोळा माणूस होता. त्याचं रोजचं काम असं चालू होतं. एक दिवस काय झालं, त्यानं माती खोदताना त्याला काहीतरी चकमकते असं अगदी शायनिंग शायनिंग दिसलं. काय म्हणून खोदला की एक अगदी चकाकीचं दगड दिसलं त्याला. हो, हे माझे गाढवाचे गळे छान दिसेल म्हणाला. तो उचलला, बांधला आणि आपले गाढवाचे गळेत बांधला आणि माती नेऊन टाकून आला. येताना काय झालं, एका दुकानदारानं बघितलं, हे काय रे गाढवाचे गळेत काय बांधलेश म्हणाला. तो म्हणाला, असं असं माती खोदताना मला अगदी चकाकणारं हे दगड दिसलं, मी म्हटलं माझे गाढवाचे गळे छान दिसेल म्हणून बांधलं, मला दे की म्हणतो. कितीला देतोस? तो गरीब माणूस बघा, तो म्हणाला मला एक किलो गूळ पाहिजे, गूळ दे. पन्नास रुपयाला किलो गूळ होता. हे ना त्याला एक किलो गूळ दिला आणि तो दगड घेतला आणि आपल्या दुकानात असं वर समोर बांधून ठेवला. थोड्या वेळानं एक माणूस आला. तो म्हणाला, हे काय बांधतो? म्हणाला, असं असं मी पन्नास रुपयाचं गूळ देऊन ते माणसाकडनं घेतले. तो म्हणाला, मला दे की. हा म्हणाला, शंभर रुपये दे, मी तरी पन्नास रुपयाचं गूळ त्याला देऊन घेतलेलं आहे, त्यामुळे मला शंभर रुपये मिळायला पाहिजे. हा म्हणाला, नाही, ऐंशी रुपयाला दे. तो म्हणाला, नाही, शंभर रुपयाला ते मी देणार. ओके म्हणून तो गेला. आणि थोड्या वेळानं आणि एक माणूस आला. तो गाडीतनं चालला होता. त्याची गाडी काहीतर खराब झाली म्हणताना ड्रायव्हरनं गाडी दुरुस्त करेपर्यंत तो हे दुकानात आला बघायला काय आहे. बघितलं की त्यानं हे बघितलं, रे कितीला देणार काय? तो म्हणाला शंभर रुपये. त्यानं लगेच पाकिटातनं शंभर रुपये काढले आणि घेतला आणि गेला.
ते थोड्या वेळानं काय झालं, पहिल्यांदा ऐंशी रुपयाला म्हणून मागून गेलेला माणूस होता का नाही, तो आला. तो म्हणाला, अरे कुठे गेला? हा म्हणाला, नाही तुमचे नंतर एक साहेब आले गाडीत ना, शंभर रुपये म्हटलं की लगेच ते शंभर रुपये काढून दिले आणि तो घेऊन गेले. हेला राहावे ना. हा म्हणाला, कसला मूर्ख आहेस तू, तर काय होतं माहिती आहे का, हिरा होता तो हिरा, आणि तू शंभर रुपयाला देऊन टाकलास, काय मूर्ख. तसं दुकानदार म्हणाला, मी मूर्ख असेन, मला काही कळत नाही त्यातलं. तुम्हाला त्याची जाणीव होती ना, हां, तुम्ही पारखलं होतं तर हे आहे डायमंड आहे म्हणून, हिरा आहे म्हणून, मग तुम्ही कशाला वीस रुपयेसाठी हे केलात? मी शंभर रुपये म्हणत होतो, तुम्ही ऐंशीला दे म्हणून म्हणालात, तुम्ही का शंभर रुपये देऊन घेतला नाहीत? असा हा त्याला म्हणतो. मग तो म्हणाला, माझं चुकलं, मी लगेच घ्यायला पाहिजे होतं. इथे काय झालं त्याचं, त्यानं लगेच तो ओळखला होता तो हिरा आहे म्हणून, मग त्यांना शंभर रुपये देऊन घ्यायचं ते त्याला कितीतरी फायदेशीर होतं, पण त्यांना तर केला नाही. नंतर त्याच्यावर पश्चाताप करत बसला. आपल्या आयुष्यात पण बरेच वेळेला असं होते बरं का, आपल्याला संधी मिळालेली असते, चांगली संधी असते, पण आपण त्याचा फायदा घेत नाही किंवा आपण ती संधी ओळखायला चुकतो आणि नंतर आपण म्हणत असतो, अयो मी तर करायचं ते बरं झालं असतं. खूप वेळेला असं होते, कितीतरी लोकांना नोकरीचे वेळेला पण व्हायचं. आमच्या वेळेला तरी नोकऱ्या खूप लागायच्या, हां, त्यामुळे बँकेत वगैरे नोकरी लागली तरी आम्ही बायका काय करायचो, हे बँकेत नको, शाळेतली नोकरी बरी, म्हणजे काय सणावारांना सुट्ट्या मिळतात, घर सांभाळून सगळं करता येते, म्हणून शाळेत नोकऱ्यांना लागलो. आणि नंतर कितीतरी जणी म्हणायच्या, मला अमुक बँकेत अपॉइंटमेंट लेटरसुद्धा आलं होतं, तरी तेव्हा आम्ही गेलो नाही, तिथे जायला पाहिजे होतं, असं नंतर म्हणायच्या. म्हणजे हे काय चुकते, आपण ते संधी आलेली असते, आपल्या पायाशी आलेली असते, पण आपण तेव्हा त्याचा उपयोग करू शकत नाही किंवा काहीतरी कारणानं सोडून टाकतो. मग आपण आयुष्यभर ते एका गोष्टीसाठी, अगदी मला अशी काही माणसं आहेत, आता ती सिनियर सिटीजन्स झालेली आहेत, तरी त्या सोडलेल्या संधीबद्दल अजूनही ती बोलत असतात.
फॉर एक्झाम्पल, माझ्या ओळखीच्या एक बाई आहेत, त्यांना एका रिमोट जागेत, गडचिरोलीसारखले जागेत चांगले नोकरीची ऑर्डर आलेली होती. आता त्या सिनियर सिटीजन आहेत, पण तेव्हा ते काय केलं नाही, तिथे गेलं की लग्न कसं होणार, ते म्हणजे त्यांचं असं नव्हे, आई वडील सगळे घरचे, म्हणून ते नोकरीची संधी सोडली आणि एका प्रायव्हेट शाळेत त्या शिक्षिका म्हणून लागल्या आणि लग्न झालं, सगळं झालं. अजूनही त्या म्हणतात, आता त्या सिनियर सिटीजन आहेत, she might be about sixty seven sixty eight, त्या म्हणतात तेव्हा मी ती संधी घ्यायची, त्या आज मलाही पेन्शन मिळाली असती, सगळं काही मिळालं असतं. पण त्यावेळी त्यांना इम्पॉर्टंट वाटलं लग्न हे सगळं, का म्हणजे गडचिरोलीत गेलं की एवढे लांब जाऊन बसलं की आपलं लग्न होणं शक्य नाही, अमुक नाही. असं कित्येक वेळा आपण आपल्या हातानं संधी सोडतो, गमवतो आणि नंतर मात्र कुरकुरत बसतो. अशा वेळी असं घडू नये म्हणून कधी हे बघा, तुमचे पायाखाली संधी आली तर नीट ती निरखून विचार करा. फक्त आजचाच विचार करू नका, अगदी पुढेपर्यंतचा विचार करा आणि नंतर जे काही होते त्याला मी जबाबदार आहे. नंतर मी त्याच्यासाठी रडत बसणार नाही. झालं तरी हे माझं चॉईस आहे, झालं नाही तरी हे माझं चॉईस आहे, माझा निर्णय आहे, असं पक्क मनाला सांगा. आणि एकदा एक्सेप्ट केलात का नाही, मग मागे वळून इफ, आपल्या आयुष्यात इफ कधी येता कामा नये. If I would have done that, जर मी तर केलं असतं तर. हा इफ आपल्या आयुष्यात कधी येऊ नये. इफ म्हणजे काहीतरी एक दुःखाचं कारण आहे तर असं मला तरी वाटते. त्यामुळे आपण आपल्या आयुष्यात कधी निर्णय घेताना नीट विचार करायचा, नंतर निर्णय घ्यायचा. जरा उशीर झाला तरी हरकत नाही. अहो एवढेच का, लग्न झाल्यावर कितीतरी बायकांनी बोलताना मी ऐकले, अहो मी ह्यांना उगीचच हो म्हटलं, ह्याच्या आधी अमुक स्थळ आलं होतं त्याला हे मी हो म्हणायला, आता काय अर्थ आहे असं बोलायच्याला? हां, त्यामुळे असे आपलं आयुष्यात असं कधी घडू नये म्हणून कधी कुठलीही opportunity आपले पायापाशी आली की आपण योग्य तो निर्णय घ्यायला पाहिजे. म्हणजे आपण आयुष्यात सुखी होतो. कुठल्याही विषयासाठी आपण हो असं करायला पाहिजे होतं असं आपले मनात येणार नाही. आणि कित्येक वेळा काही वाटते माहिती आहे का, दुसऱ्याचं आपल्याला छान वाटत असते. ॲट the same time लोकाला आपलं चांगलं वाटत असते. जे काही आपले वाटणीला आलेलं आहे, आपण चॉईस करून घेतलेलं असते, तर आपण व्यवस्थित वापरूया आणि आपल्याला मिळालेले संधीचं पुरेपूर उपयोग करूया. अच्छा, have a good day.